पंचावन्न लोक मेले अध्यक्ष मोह जुन्नर तालुक्या बरोबर महाराष्ट्रात सेन्सिटिव्ह झालेला आहे मान्य आहे रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा त्यांना खायला घाला त्यांना उचला ज्या ठिकाणी पिंजरा लावाय सांगितलं ला बिबट्या येऊन गेला ते खरा येऊन गेला का कोणाचं नुकसान झालं का ते एवढा आयदोष घातलाय निर्णय दिलाय तो मग ठेवा खूप मान्य अध्यक्ष महोदय काय पद्धत आहे ही काय पद्धत आहे बोला, बोला। शेवटचे महोदय माझी सभागृहाला विनंती आहे माझी सभागृहाला विनंती आहे माझी अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की सभागृहामध्ये महाराष्ट्रामध्ये खाली बसून घ्या खाली बसून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बळी अरे सर्व आहेत ना महाराष्ट्रात महाराष्ट्रात सर्वात जास्त बळी सर्वात जास्त बळी आम्ही आणबोल अध्यक्ष महोदय मला ऐका जरा हो मी बसू कान लोक मेलेत पंचावन्न लोक मेलेत बोला हो ऐका हो अध्यक्ष महोदय पंचावन्न लोक मेलेत हे ऐका बाबांलो पंचावन्न लोक मेलेत अध्यक्ष महोदय जुन्नर तालुक्या बरोबर महाराष्ट्र सेन्सिटिव्ह झालेला आहे मान्य आहे प्रश्न विचारा प्रश्न विचार पॉइंटेड आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे ऐकून घ्या अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांना हात जोडून विनंती करतो अतिशय संवेदनशील मंत्री आहे या खात्याचे मी आपल्याला सांगतो आमच्या मी आपल्याला सांगतो भास्करराव ऐकून घ्या पंचावन्न लोक जुन्नर मध्ये मेली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रावर तुम्हाकडून चालू आहे पण माझी तुम्हाला पॉइंटात प्रश्न दोनच आहे एक किती उपाययोजना करा काही त्याने फरक पडणार नाही सरकारी वेळ सरकारी पैसा करून दोन गोष्टी सगळ्यात पहिले भाऊ मी आपल्याला सांगतो दोन रेस्क्यू सेंटर ज्याच्यामध्ये एक हजार नर बसतील नर आणि एक हजार मादी पकडल्यानंतर कळत नर कोण आणि मादी कोण एक जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात आणि एक फॉरेनच्या जागा पण आहेत आम्ही आयडेंटीफाय केल्या अधिकारी आयडेंटीफाय केलेले आहेत आणि एक नगर मध्ये दोन ठिकाणी हे एक एक हजार तातडीने तीन महिने म्हणजे नव्वद नव्वद दिवसाच्या आतमध्ये पूर्ण करा त्यांना खायला घाला आतमध्ये त्यांच्यासाठी एक हॉस्पिटल बनवा एकही माणूस महाराष्ट्रामध्ये मरता कामा नये एक बळी जाणं म्हणजे संपूर्ण कुटुंब देशवतडीला लागल्यासारखा आहे अत्यक्षप होत आहे मी कळकळची हात जोड विनंती करतो राज्याला सगळ्यात गंभीर बाब आहे रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा त्यांना खायला घाला त्यांना उचला एवढी विनंती करतो